आता प्रदर्शित झालेला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा छावा पिक्चर हा येत्या शुक्रवारी अठ्ठावीस तारखेला आम्ही याच ठिकाणी विश्वेश्वर मंदिराच्या परिसरात प्रदर्शित करणार आहे. या सर्व परिसरातील नागरिकांना मी विनंती करतो का हा पिक्चर पाहण्यासाठी आपल्या घरातील सर्व लहान मुलांना घेऊन यावे, विशेष लहान परिवारातील सर्वांना घेऊन यावे, कारण हा आपली संस्कृती, आपला धर्म टिकवणारा असा हा पिक्चर आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी हा पिक्चर पाहण्यासाठी अठ्ठावीस तारखेला यावे. तसेच आमच्या विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने सप्त्यात रक्तदान शिबिर, तसेच शालेय साहित्य वाटप आणि आरोग्य तपासणीचे शिबिर असे व प्र व वर्षभर काही ना काही सामाजिक कार्यक्रम हे प्रतिष्ठानच्या वतीने कायम चालू असतात. त्या प्रतिष्ठानच्या मी सर्व कार्यकर्त्यांना आणि सदस्यांना मी या निमित्ताने त्यांचे पण आभार मा मानतो की वर्षभर तुम्ही विविध प्रकारचे कार्यक्रम घेऊन प्रतिष्ठानला कायमच चांगल्या तऱ्हेने मदत करतात. मी सर्व सर्व सदस्यांचे आणि कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
जय शिवराय, जय शंभूराजे. सालाबादप्रमाणे दरवर्षी आपण विश्वेश्वर प्रतिष्ठान मराठानगर केडगावतर्फे काल्याचं कीर्तन जे आहे, जे सत्तावीस तारखेला आयोजित केलेलं आहे, गणेश भाऊ सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह चालू आहे. तरी अठ्ठावीस तारखेला छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनपटावर आधारित छावा हे जोरदार चरित्र जे महाराजांचं या चित्रपटातून सर्वांना दाखवलंय, त्या चित्रपटातून प्रेरणा घेण्यासाठी सर्वांनी अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी आठ वाजता विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या विश्वेश्वर मंदिरापाशी जमावं अशी सर्वांना विनंती. धन्यवाद.